नमस्कार लाडक्या बहिणींना सर्वांना नमस्कार. एक अत्यंत महत्त्वाची अपडेट लाडक्या बहिणीसाठी आलेली आहे. लाडक्या बहिणीचे अर्ज आता नामंजूर व्हायला सुरुवात झालेली आहे. लाडकी बहीण योजना अपात्र फॉर्म व्हायला तुमची सुरुवात झालेली आहे. तुमचा अर्ज पात्र यादीत आहे का किंवा तुमचा सुद्धा अर्ज आता अपात्र झालाय का? आता ज्या महिलांचे फॉर्म अपात्र झालेले आहेत किंवा अपात्र होत आहेत, तुमचे नाव ऑटोमॅटिक कट होत आहेत, तर तुम्हाला पैसे सुद्धा मिळाले असतील तरीही आता नेमकं कारण काय तुम्ही पाहत असाल 42,486 जे अर्ज आहेत ज्यांनी भरले होते, पैसे मिळाले होते, परंतु त्यांचे आता अपात्र केलेले आहेत. हे पिंपरी चिंचवड महानगरपालिका मधल्या हद्दीमधले फक्त तेवढ्या महिला आहेत. म्हणजे लक्षात ठेवा, एकाच त्या ठिकाणी जर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा जर विचार केला तर 42,486 महिलांना अर्ज आहेत ते अपात्र केलेले आहेत, त्यांची नावं काढून टाकलेले आहेत. तुमचा अर्ज पात्र झालाय का हे शेवटपर्यंत बघा, तुम्हाला सगळ्या माहिती क्लिअर होतील. ठीक आहे, आवडल्यास नक्की या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. पिंपरी चिंचवड महानगरपालिका तुम्ही पाहिलं असेल, न्यूजच्या माध्यमातून सुद्धा ही माहिती दिली जाते. तुमच्या काही शंका असतील तर 181 नंबर आहे, त्या नंबरला कॉल करा आणि सगळे शंका दूर करा. हजारो लाडक्या बहिणीचं नाव आता गायब झालेलं आहे, लिस्टमधून नाव गायब झालेलं आहे. त्यांचं नेमकं कारण काय सांगितलं ते पण बघूया. प्रशासनाचे जे निकष आहे, ज्यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आली होती त्याच वेळेस याचे निकष ठरवले होते, परंतु झालं काय की निवडणुका जवळ होत्या, त्यामुळे सरसकट सगळ्या लाडक्या बहिणीला पात्र केलं. आणि आता काय झालंय, महायुती सरकार पुन्हा आलंय, आता पुन्हा या लाडक्या बहिणीला 5 वर्षभर पैसे द्यायचे. मग त्या ठिकाणी काटेकोर जे निकष आहे त्या निकषाची अंमलबजावणी केली जात आहे आणि या अंमलबजावणीच्या नावाखालीच आता लाखो महिला आहेत या मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीच्या पैशापासून वंचित राहणार आहेत. जो प्रति महिना 1500 रुपये तुम्हाला मिळणार होते ते आता 1500 2100 रुपये मिळणार आहेत, परंतु लाखो महिला यासाठी वंचित राहणार. बघा, प्रशासनाचे निकष, लाडकीची नाराजी. काय नाराजी? अरे नावच काढून टाकताय तुम्ही. पिंपरीत हजारो महिलांचे अर्ज नामंजूर झालेले आहे. हजारो महिलांचे पिंपरी चिंचवडमध्ये त्या ठिकाणी अर्ज नामंजूर झालेले आहे. तुम्हाला आधी पैसे भेटलेले असतील किंवा न भेटलेले असतील, याचा अर्थ आता हे पूर्णपणे निकष एकदम काटेकोरपणे त्याचं पालन केलं जाणार आहे. हजारो लाडक्या बहिणी त्यांचं नावच गायब झालेलं आहे. 4,32,890 महिलांनी लाडक्या बहिणीसाठी अर्ज केला होता आणि या टोटल 4,32,890 महिलांच्या अर्जापैकी इथं जर पाहिलं असेल तर 42,486 महिलांचे अर्ज नामंजूर झालेले आहे. मग मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण योजना यांचे नामंजूर होण्याचं नेमकं कारण काय आहे? तर विनाकारण कुठल्याही महिलाचे अर्ज नामंजूर केले नाही, त्यासाठी कारण दिले त्यांनी. तुम्ही फॉर्म भरताना जो तुम्ही हमीपत्र दिलं होतं त्या हमीपत्रामध्ये ज्या अटी होत्या त्या अटीत तुम्ही बसत नसताना तुम्ही ते हमीपत्र भरलंय, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना भरलाय, तुम्हाला त्याचा लाभ सुद्धा मिळाला. आता त्याचं पूर्णपणे काटेकोरपणे पालन होत आहे, म्हणून तुमचे 42,486 महिला त्यांचे नाव कट झालेलं आहे. तर बघा, या हजारो लाडक्या बहिणीचं नाव गायब होण्याचं नेमकं कारण काय सांगितलंय तर अपुरे कागदपत्र.
अपुरे कागदपत्र, मर्यादेपेक्षा जास्त त्यांचं उत्पन्न आहे, एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिलांनी अर्ज केलेला आहे, हे काही कारण आहेत. या कारणामुळे काय झाले, लाडक्या बहिणीचे तुमचे अर्ज आता अपात्र केलेले आहे. त्याच्यामुळे लक्षात असू द्या, लाखो लाडक्या बहिणी आहेत, हजारो लाडक्या बहिणी आहेत ज्यांचे नाव आता गायब होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला जो 6वा हप्ता येणार आहे तो तर येणार आहे, त्यात काही शंका नाहीये. मग तो 1500 येणार आहे की 2100 येणार आहे, तर तुमचा 1500 रुपये येणार आहे, 2100 नंतर येणार आहे. ज्यावेळेस त्यांचे नवीन प्रसिद्धी पत्रक येईल, आता हे निवडणुकीच्या घोषणामुळे 2100 दिलंय, प्रसिद्धी पत्रक येईल, प्रसिद्धी पत्रकामध्ये ज्यावेळेस 2100 रुपये असेल त्यावेळेस तुम्हाला 2100 रुपये मिळतील, पण सध्या तुम्हाला 1500 रुपये मिळतील. त्यामुळे लाडक्या बहीण योजनेमध्ये लक्षात असू द्या, अनेक लाखो महिला असतील ज्यांच्या आता इथून पुढे नाव गायब होईल. आता कारण काय आहे, काही महिलांच्या नावावर बघा डॉक्युमेंट नव्हते अपुरे, पूर्ण डॉक्युमेंट अपुरे असताना काही महिलांचे फॉर्म अप्रूव्ह झाले, ते पैसे सुद्धा झाले मिळाले होते. मर्यादेपेक्षा जास्त 2.5 लाखपर्यंत उत्पन्न, त्यापेक्षा जास्त त्यांच्या नावावर उत्पन्न आहे तरी त्यांनी फॉर्म भरलाय. त्यांच्या कुटुंबामध्ये एक कुटुंब आहे, एका कुटुंबातले 4-4 महिलांनी फॉर्म भरलेले आहेत आणि 2च महिलांना त्याचा लाभ मिळणार आहे. काही महिलांकडे फोर व्हीलर स्वतःच्या नावाच्या आहे, काही महिला आहेत ज्या आयकर दाता आहेत, हे सुद्धा महिला आहेत, यांचे सुद्धा काय झालेलं आहे, यामुळे अर्ज नामंजूर झालेले आहेत आणि असं इथून पुढे होणार. हे फक्त एका तुला पिंपरी चिंचवडचं उदाहरण सांगितलंय. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुमचा सुद्धा अर्ज नामंजूर झालाय का, तुम्हाला SMS आलाय का? लक्षात असू द्या, सर्व महिलांना एक SMS सुद्धा येतोय. तो SMS तुम्हाला या अगोदर सुद्धा व्हिडिओ दाखवलाय. तसा जर तुम्हाला SMS आला असेल तर समजायचं तुमचा फॉर्म आता चेकिंगसाठी घेतलेला आहे. हा बघा SMS, असा SMS तुम्हाला आलाय का? असा SMS आला असेल तर समजायचं तुमचा फॉर्म आता चेकिंगसाठी घेतलेला आहे. मग तुम्हाला पैसे येणार नाहीत का? तर तुमचा फॉर्म सर्व व्यवस्थित असेल, कुठल्याही प्रकारे तुम्हाला ज्या काही कंडिशन सांगितले या कंडिशनमध्ये तुम्ही बसत नसताल, म्हणजे तुमच्याकडे फोर व्हीलर नाहीये, तुमच्याकडे आयकर दाता नाहीये, तुम्ही कुटुंबामध्ये 2च व्यक्तींनी त्या ठिकाणी सहभाग घेतलाय, तुमचं उत्पन्न जास्त नाहीये, 4 एकर 5 एकरापेक्षा जास्त जमीन नाही, या गोष्टीमध्ये तुम्ही असताल तर नक्की तुम्हाला लाभ मिळणार आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला SMS आला असेल तर समजायचं तुमचा फॉर्म तिथं त्यांनी रिचेकिंगसाठी घेतलेला आहे. ओके, तर दिलेली माहिती आवडली असेल नक्की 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 या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका कोणीच.